नमस्कार, my Marathi twenty four by seven news channel मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. आपण पाहत आहात my Marathi twenty four by seven news. मुख्य संपादक पत्रकार सन्माननीय श्री पप्पू गंधारे.
नमस्कार, माय मराठी चॅनलमध्ये स्वागत आहे. आपण आहोत अ, श्री क्षेत्र पंढरपूर या ठिकाणी. चंद्रभागेमध्ये जे आज कार्तिकी एकादशीच्या निमित्तानं जे भाविक आलेले आहेत, भाविकांचे Solapur police station, Pandharpur police station, Solapur police station येणाऱ्या अंतर्गत असणारा हा जो आजच्या अ, वारीचं जे नियंत्रण आहे, खरं तर आज प्रत्यक्ष कुलकर्णी साहेब आपल्याबरोबर या ठिकाणी जोडले गेलेले आहेत आणि जाणून घेऊयात त्यांच्याकडनं की आजच्या ज्या वारीचं नियोजन जे खरं आहे हे कशा पद्धतीने सर केलेलं आहे, काय
चंद्रभागा नदीमध्ये आम्ही इथं बोट पेट्रोलिंग चालू आहे. अ, पूर्ण त्यांचं S D R F team, disaster मॅनेजमेंटचं team, Dhole साहेब, अ, त्यांचं पूर्ण टीम, एकशे चाळीस लोक इथं डिप्लॉईड आहेत. खास करून अ, जे भाविक येतात त्यांना इथं अ, कुठेही इन्सिडेंट न होता पेट्रोलिंग चालू आहे. काही लोक डीपमध्ये येतात. हे दोन घाट बघू शकता, इस्कॉन घाट आणि दुसरं घाट, तर तिथं एकदम खोलीमध्ये जाते पाणी. अ, त्यासाठी तिथं टीम डिप्लॉईड आहे आणि तसेच रेंज टीम कोल्हापूर, पुणे हे टीम पण डिप्लॉईड आहे आणि योग्य ते बंदोबस्त, पेट्रोलिंग चालू आहे.
खरं तर ढोले साहेब जे अ, आपत्तीचं व्यवस्थापन जे जे खरं तर नियोजन करतायत तेही आपल्याबरोबर या ठिकाणी आहेत. जाणून घेऊयात की त्यांनी जे बोटीचं जे नियोजन आहे या चंद्रभागेमध्ये करत. साहेब नमस्कार, माय मराठी चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. काय सांगसाल तुम्ही आज जे नियोजन आहे?
रामकृष्ण हरी. वारीच्या नियोजनासाठी माननीय जिल्हाधिकारी महोदय, माननीय पोलीस अधीक्षक महोदय यांच्या सहकार्याने आणि मार्गदर्शनाने आपण टोटल सोळा बोटींचं नियोजन केलेलं आहे आणि मंदिर समिती आणि जिल्हा प्रशासन यांच्या माध्यमातून एकशे चाळीस प्लस एस डी आर एफची टीम तीस जणांची, अशी टोटल एकशे सत्तर जणांची टीम आहे. अ, कोल्हापूर जिल्हा पण आपल्या सोबतीला आहे. पुणे पुणे जिल्ह्यातली मुळशी आपत्ती व्यवस्थापन समिती पण आपल्या मदतीला आहे. आजपर्यंत आपण नऊ जणांना बुडताना वाचवलेलं आहे. एकाचाही अपघाती मृत्यू होऊ दिलेला नाही आणि होणारही नाही, याबाबत आपला प्रयत्न आहे.
खरं आज अ, साहेबांच्या माध्यमातून खरं तर समजलं की नऊ जणांचा खरं तर या ठिकाणी जीव वाचवण्यात आलेला आहे ह्या टीमकडनं आणि आज ही टीम या अ, आजचा ह्या टीमचा दुसरा दिवस आणि ह्या दुसऱ्याही दिवशी आज या चंद्रभागेमध्ये असणारी जी व्यवस्था आहे ती खूप छान पद्धतीने त्यांनी केलेलं ते नियोजन आहे. या ठिकाणी कॅमेरामॅन हरेश म्हात्रेसह संपादक पप्पू गंधारे, माय मराठी.